खेळातूनही चांगले करिअर घडू शकते. जिद्दीने खेळा. आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करत असताना खेळासही तेवढेच महत्त्व देत असताना निरोगी राहण्यासाठी खेळाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे अभ्यासाबरोबरच खेळालाही महत्त्व दिले पाहिजे. खेळाडू वृत्तीने जीवनाचा सामना करा, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांनी केले. लोणी येथील पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयात जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी अहिल्यानगर आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमी आणि प्रवरा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय लोणी यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा वर्षे मुली राज्यस्तरीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल कप दोन हजार पंचवीसचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, क्रीडा मार्गदर्शक विशाल गर्जे, तालुका क्रीडा अधिकारी प्रवीण कोढवळे, कॅम्प संचालक डॉक्टर आर ए पवार यांच्यासह संस्थेचे सर्व क्रीडा शिक्षक तसेच खेळाडू यांच्या उपस्थित पार पडले. या स्पर्धेमध्ये नागपूर, अमरावती, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, पुणे, कोल्हापूर व क्रीडा प्रबोधिनी अशा नऊ संघातील एकशे चव्वेचाळीस खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला आहे. काल बुधवारी उप उपांत्य फेरीतील सामने तर गुरुवारी उपांत्य फेरी आणि अंतिम सामना होणार आहे. स्पर्धेच्या सुरुवातीला उद्घाटनाचा सामना नाशिक विरुद्ध अमरावती या दोन विभागांमध्ये खेळण्यात आला. यामध्ये अमरावती संघाने नाशिकचा चार शून्य असा पराभव केला. स्पर्धेकरिता अहिल्यानगर जिल्हा फुटबॉल संघटनेचे अभिषेक सोनवणे, अभय साळवे, अतुल डे, विल्यम राज, जिरेमिया लुमट्राऊ हे काम पाहत आहेत. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.